नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat च्या या फेसबुक लाईव्ह मध्ये. मी किरण शिंदे. आताची या घडीची पुण्यातील सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी जी समोर येते, मी आता पुण्यातील धायरी परिसरात आहे, रायकरमळा परिसरात. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे श्री ज्वेलर्स नावाचं हे सराफाचं दुकान आहे आणि काही वेळापूर्वी या सराफाच्या दुकानावर जो आहे तो सशस्त्र असा दरोडा या ठिकाणी पडल्याचं दिसून येते. दुकानाचे मालक आणि काही कामगार दुकानात असताना सुरुवातीला काही व्यक्ती या दुकानात आले. सोनं विकत घेण्याच्या निमित्तानं खरं तर त्यांनी या दुकानात प्रवेश केला आणि त्यानंतर पाठीमागून आलेल्या दोन व्यक्तींनी थेट शस्त्र काढत दुकानातील कामगाराला आणि दुकान मालकाला धमकावत यातील सराफाचे जे आहे ते सोन्याचे दागिने जे आहे ते लुटून नेले. अवघ्या काही वेळापूर्वी हा संपूर्ण प्रकार घडला. आपण पाहू शकता पुण्यातील ही मोठी आणि हादरून टाकणारी खरं तर बातमी आहे. Pune पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी कर्मचारी या ठिकाणी संपूर्ण दुकानाचा जो आहे तो पंचनामा करताना दिसत आहेत. पुण्यातील रायकरमळा परिसरातील ही जागा आहे आणि सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास ही संपूर्ण घटना घडली. सुरुवातीला दुकानातील एक कामगार आत एक कामगार आणि दुकान मालक आत असताना एक व्यक्तीनं दुकानात प्रवेश केला. सोन्याची अंगठी घ्यायची असं त्याने विचारणा केली आणि पाठोपाठ इतर दोन व्यक्ती जे आहेत ते दुकानात शिरले आणि बंदुकीचा धाक दाखवून त्यांनी या दुकानातील सोन्याचे दागिने जे आहेत ते लुटून नेले. प्राथमिक माहितीनुसार तीस ते चाळीस तोळे सोनं या चोरट्यांनी लुटून नेलं अशी माहिती समोर येते. आपण पाहू शकता पुण्यातील धायरी परस धायरी परिसरातील रायकर मळ्याचा हा संपूर्ण भाग आहे. श्री ज्वेलर्स असं या दुकानाचं नाव आहे. काही वेळापूर्वीच या ठिकाणी पोलीस उपायुक्त संभाजी कदम होते, त्यांनी सुद्धा या संपूर्ण घटनेविषयी माहिती दिली. जवळपास तीस ते चाळीस तोळे सोनं जो आहे या ठिकाणी चोरट्यांनी खरं तर चोरून नेलंय. पाहू शकता फॉरेन्सिकची टीम जी आहे आतमध्ये आहे. या दुकानाच्या ज्वेलर्सवर जे आहे शॉप शॉपवर जे गेट आहे त्याच्यावर या आरोपींचे दरोडा टाकणाऱ्यांचे काही बोटाचे ठसे आहेत का हे पोलीस पाहताना दिसत आहेत. आपण पाहू शकता ही पुण्यातील आताची सर्वात मोठी अशी ब्रेकिंग बातमी आहे. पुण्यातील धायरी परिसरातील हा रायकरमळा चौक आहे आणि या ठिकाणी चार वाजण्याच्या सुमारास हा संपूर्ण प्रकार घडला. तुम्ही पाहू शकता, पाहत असाल या संपूर्ण परिसर हा अतिशय वर्दळीचा परिसर दिसतोय. सतत या ठिकाणाहून वाहनांची ये जा आहे, नागरिकांचीही गर्दी मोठी आहे आणि असं असतानाही चार वाजण्याच्या सुमारास तीन चोरट्यांनी या दुकानात जो आहे तो दरोडा दरोडा टाकलाय. बंदुकीचा धाक दाखवून या चोरट्यांनी दुकानातील सोन्याचे दागिने जे आहेत ते चोरून नेलेत. ही संपूर्ण घटना या ठिकाणी असणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झाली आहे. पोलिसांचं पथक जे या ठिकाणी आपण पाहू शकता, पुण्यातील नांदेड सिटी पोलीस स्टेशनच्या हद्दीत हा संपूर्ण प्रकार आहे. नांदेड सिटी पोलिसांचं पथक असेल, याशिवाय गुन्हे शाखेचे अधिकारी कर्मचारी देखील या घटनास्थळी सध्या दाखल आहेत आणि आरोपींनी कुठले पुरावे मागे सोडले का याचा अ, अहवाल जो आहे, याचा जायजा जो आहे तो घेतला जात आहे. आपण पाहू शकता या गेटवर ज्या महिला पोलीस अधिकारी तुम्हाला दिसत आहेत, हे जे दुकानाचं गेट आहे त्या गेटवरून जेव्हा आरोपींनी अ, दरवाजा उघडला असेल तेव्हा यांचे काही फिंगरप्रिंट्स, पुरावे काही आहेत का, त्याचा खरं तर अ, शोध घेण्याचं किंवा ते मिळवण्याचं काम जे आहे ते हे पोलीस कर्मचारी करताना दिसत आहेत. खर तर या ठिकाणी अ, पोलीस अधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. अ, काही माहिती मिळते का, अ, माहिती मिळवण्याचा प्रयत्न करूयात. अ, सर, काय सांगाल, नेमका प्रकार काय घडला, किती वाजता घडली घटना?
अंदाजे अडीचच्या सुमारास घडलेली.
पण काय झालं नेमकं, काय सांगतील प्राथमिक माहिती?
अजून नाही सांगता येत अजून, मी चालू वर्कआउट चालू आहे.
वर्कआउट चालू आहे.
वर्क
पण आरोपी मारेकरी किती होते याविषयी काही माहिती समोर आली?
तिघ जण आहेत, अंदाजे पंचवीस ते तीस वर्षाचे आहेत.
ओके. आणि किती साधारण दुकानात सोनं किती गेलं चोरीला?
अं, नाही, अजून ती पण माहिती घ्यायची चालू आहे.
ओके.
फि- फिर्यादी बाहेर आहे, तर ते आले की माहिती घेते.
आता आपण पाहू शकता, हे होते सिंहगड अ, नांदेड सिटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि या ठिकाणी संपूर्ण हा जो प्रकार घडलाय त्याची माहिती घेण्याचं काम खरं तर आता पोलीस करतायत. नेमके हे आरोपी होते कोण, कुठून आले, त्यांचा या परिसरात अजून काही मागमूस लागतो का, याचा तपास जो आहे तो Pune पोलीस या ठिकाणी करताना दिसत आहेत. पुण्यातील हे पाहू शकता तुम्ही, श्री ज्वेलर्स असं या अ, दुकानाचं नाव आहे आणि चार वाजण्याच्या सुमारास जेव्हा दुकान मालक आणि एक महिला कामगार असे दोघे जण दुकानात होते आणि त्या दरम्यान एक व्यक्ती सुरुवातीला त्यांना दुकानात प्रवेश केला आणि अंगठी घ्यायची आहे अशी विचारणा करत केल्यानंतर दुकान मालकाने आणि त्या महिला कामगारांनी खरं तर या व्यक्तीला अ, अंगठी दाखवण्यास सुरुवात केली आणि ही अंगठी पाहत असतानाच इतर दोन व्यक्ती थेट दुकानात घुसले. त्यांच्या हातात शस्त्र होते, बंदूक होत्या आणि त्या बंदुका त्यांनी दुकान मालकाला आणि दुकानातील या कामगार महिलेला दाखवत थेट जे आहे ते सोनं काढून देण्याची मागणी केली. आणि प्राथमिक माहिती जी हाती आली त्यानुसार अंदाजे तीस ते चाळीस तोळे सोनं या चोरट्यांनी या ठिकाणाहून चोरून नेलं अशी माहिती माहिती समोर आली आहे. अ, Pune पोलिसांचे गुन्हे शाखेचे पोलीस असतील किंवा स्थानिक पोलीस यातील आरोपीचा शोध घेताना दिसत आहेत. मात्र पुण्यातील या धायरी परिसरातील रायकरमळा परिसरात आज सायंकाळी चार वाजता ही घडलेली घटना आणि या घटनेनं खरं तर पुन्हा एक मोठी खळबळ जी आहे ती उडाली आहे. तीन चोरट्यांनी याच सोन्याच्या दुकानातून जवळपास तीस ते चाळीस तोळे सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत आणि पोलीस सध्या या आरोपींचा शोध घेत आहेत. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat video.